आज आपण शिकणार आहोत इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय. अगदी लहान मुलालाही समजेल इतक्या सोप्या भाषेमध्ये मी आज तुम्हाला शिकवणार आहे की इंट्राडे ट्रेडिंग काय असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात पॉईंट बघणार आहोत. इंट्राडे म्हणजे काय, इंट्राडेचे प्रकार कोणते असतात, स्क्वेअर ऑफ टाईम कोणता असतो, ट्रेडिंगचे फायदे कोणते असतात, इंट्राडेचे तोटे कोणते असतात, इंट्राडे व डिलिव्हरीमध्ये फरक काय असतो आणि शेवटला आपण इंट्राडे ट्रेडिंग स्ट्रॅटेजीबद्दलही बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला इंट्राडे म्हणजे काय समजणार आहे. आपला पहिला पॉईंट आहे इंट्राडे म्हणजे काय. म्हणजे आजच शेअर घ्यायचा व आजच विकायचा, याला म्हणतात इंट्राडे. तुम्हाला माहिती आहे मार्केट सव्वा नऊ वाजता ओपन होतं आणि मार्केट क्लोज साडेतीन वाजता होतं. एक्स वाय झेड कंपनीचा शेअर तुम्ही जर समजा शंभर रुपयाला विकत घेतला असेल आणि तो एकशे दोन रुपयावर गेला तर तुम्हाला दोन रुपये प्रॉफिट झाला आहे, तर तुम्हाला तो साडेतीनच्या आत विकावा लागणार आहे. किंवा तुम्हाला जर समजा लॉस झाला असेल, तो शंभर रुपयाचा शेअर अठ्ठ्याण्णव रुपयावर गेला, दोन रुपये तुम्हाला लॉस जरी झाला असेल तरी तुम्हाला तो साडेतीनच्या आत विकायचा आहे. याला म्हणतात इंट्राडे. आजच बाय करायचा आणि आजच सेल करायचा. आता इंट्राडेचे प्रकार कोणते असतात? पहिला प्रकार आहे लॉंग आणि दुसरा प्रकार आहे शॉर्ट. लॉंगमध्ये कसं असतं, तुम्हाला आधी स्टॉक बाय करायचा असतो आणि मग तो सेल करायचा असतो, याला म्हणतात नॉर्मल इंट्राडे. जेव्हा एखाद्या कंपनीचा शेअर तुम्हाला माहिती आहे की बुवा शंभर रुपयावरून तो एकशे वीस रुपये जाणार आहे, तेव्हा तुम्ही लॉंग करणार आहात, म्हणजे बाय टू सेल करणार आहात. पण एखाद्या एक्स वाय झेड कंपनीचा स्टॉक तुम्हाला माहिती आहे शंभर रुपयावरून तो ऐंशी रुपये होणार आहे, तेव्हा तुम्हाला शॉर्ट करायचं आहे. म्हणजे काय, short selling, sell to buy, म्हणजे मार्केट बंद होण्याच्या आधी तुम्ही तो सेल करणार आणि मग मार्केट बंद होण्याच्या आधी तो बाय करणार, याला म्हणतात शॉर्ट सेलिंग. हे आहेत दोन प्रकार, लॉंग आणि शॉर्ट. आता तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग जर करत असाल तर स्क्वेअर ऑफ टाईम कोणता असतो हे तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. मार्केट ओपन होतो सव्वा नऊ वाजता आणि क्लोज होतो साडेतीन वाजता. ह्या टाईम पिरियडमध्ये तुम्ही लॉंग केलं असेल किंवा शॉर्ट केलं असेल तर तुम्हाला स्क्वेअर ऑफ टाईम म्हणजे तीन वाजून दहा मिनिटाला अप्रॉक्सिमेटली ह्याच वेळेला तुम्हाला तुम्ही घेतलेली पोझिशन एक्झिट करायची आहे. तुमच्या अनुपस्थितीमध्ये तुमचा जो ब्रोकर असेल एंजल वन किंवा झिरोधा किंवा ग्रो, हे ॲटोमॅटिकली ती पोझिशन स्क्वेअर ऑफ करून टाकेल जर समजा तुम्ही तिथे काही ॲक्शन घेतली नाही तर. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा पण बाय किंवा सेल केलं असेल मार्केट ओपन झाल्यानंतर तर तुम्हाला या स्क्वेअर ऑफ म्हणजे तीन वाजून दहा मिनिटाच्या वेळेच्या आधी तुमची पोझिशन एक्झिट करायची आहे, ती प्रॉफिटमध्ये असो किंवा लॉसमध्ये असो, याला म्हणतात स्क्वेअर ऑफ टाईम. आता इंट्राडेचे फायदे कोणते आहे ते समजून घ्या. तुम्हाला क्विक प्रॉफिट बनवता येतो, एकाच दिवसात जास्त नफा मिळवता येतो. ओव्हरनाईट ट्रेडिंगची रिस्कही कमी असते, म्हणजे जर मार्केट बंद असेल तर तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. इंट्राडेमध्ये हाय लिक्विडिटी असते, म्हणजे तुम्ही कोणताही शेअर इझिली बाय आणि सेल करू शकता आहात. याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकर मार्जिनही पुरवतो, जेणेकरून तुम्हाला एखादा जर स्टॉकमध्ये ट्रेडिंग करायची असेल तर खूप कमी कॅपिटल लागतं. हे आहेत इंट्राडेचे फायदे. आता जसे फायदे आहेत तसेच इंट्राडेचे तोटेही आहेत. पहिला तोटा असा आहे, हाय स्ट्रेस असतो, म्हणजे मार्केटमध्ये सतत ॲक्टिव्ह राहावं लागतं. मार्केटला तुम्हाला ओपन झाल्यापासून ते बंद होण्यापर्यंत कंटिन्यू वॉच ठेवावा लागतो.
रिस्कही खूप जास्त असते. Small mistake is equal to big loss, म्हणजे तुम्ही एखादी छोटी चुकी जरी केली तर तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं आहे. प्लस तुमचा टाईमही खूप जास्त कन्झ्युम होणार आहे. दिवसभर तुम्हाला मार्केटसमोर फोकस ठेवावा लागतो, त्याशिवाय ट्रेडिंग करता येत नाही. हे मेजरली इंट्राडेचे तोटे आहेत. आजचा आपला सहावा पॉईंट आहे इंट्राडे व डिलिव्हरीमध्ये फरक काय असतो. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये कसं असतं, तुम्हाला बाय आणि सेल एकाच दिवशी करावं लागतं. प्लस ब्रोकर तुम्हाला मार्जिनही पुरवतो, त्यामुळे तुमचं कॅपिटल कमी लागतं, रिस्कही जास्त असतो, पण प्रॉफिट होण्याचा चांगला चान्स असतो. म्हणजे काय, तुम्ही चांगले पैसे बनवू शकता. आता तेच डिलिव्हरीमध्ये कसं असतं, शेअर बाय केल्यानंतर तुम्ही होल्ड करू शकता. जर तुम्ही आजच्या तारखेला शेअर बाय केला तर तुम्ही दोन दिवसानंतर, वीस दिवसानंतर किंवा दोन महिन्यानंतरही विकू शकता आहात. प्लस तुम्हाला डिलिव्हरीमध्ये डिव्हिडंट आणि बोनसही मिळतो. पण डिलिव्हरीमध्ये कसं असतं, तुम्हाला कॅपिटल जास्त लागतं, याच्यामध्ये ब्रोकर मार्जिन पुरवत नाही, पण रिस्क कमी असते, कारण की जितका वेळ तुम्ही होल्ड कराल तो स्टॉक तेवढाच तुम्हाला प्रॉफिट होण्याचे चान्सेस असतात. असा आहे इंट्राडे व डिलिव्हरीमधला फरक. इंट्राडे ट्रेडिंग strategy सांगण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की एक सबस्क्रायबरने मला चांगलं मोटिवेशन भेटतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला सातवा पॉईंट म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग strategy कोणत्या असतात त्या समजून सांगणार आहे. सहा प्रकारच्या स्ट्रॅटेजी असतात. जर तुम्ही याचा अभ्यास केला तर तुम्ही एकदम मास्टर होणार आहात आणि तुमची ट्रेडिंग स्टाईल चेंज होणार आहे. पहिली स्ट्रॅटेजी आहे मोमेंटम स्ट्रॅटेजी, सेकंड स्ट्रॅटेजी आहे ब्रेकआउट स्ट्रॅटेजी, थर्ड आहे scalping strategy, moving average strategy, gap and go strategy आणि न्यूज बेस्ड स्ट्रॅटेजी. जर ह्या सहा स्ट्रॅटेजीचा जर तुम्ही चांगला अभ्यास केला आणि ट्रेडिंग शिकले तर तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंगमध्ये कोणीही हरू शकत नाही आहे. तुम्ही रिस्क मॅनेज करून इझिली इंट्राडे ट्रेडिंग शिकू शकता आहात. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला पुढची व्हिडिओ कोणती हवी आहे. शेअर करा तुमच्या बिगिनर इंट्राडे ट्रेडिंग शिकणाऱ्या मित्राला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.